राष्ट्ररक्षिके. आई, मी ऐकलं होतं तू भक्तांचा कर्दनकाळ करणारी कालिका आहे. मी ऐकलं होतं तू भक्तांसाठी येणारी भवानी आहे. मी ऐकलं होतं तू कलिकाळावरती रूढ होणारी कालिका आहे. मग हे भवानी, तुझ्या सामने होताना हे तुला कसं सहन होत आहे का? राजमाता जिजाऊ त्या भवानीच्या सामने जाताय, भवानीला जोगवा मागवताय, भवानीच्या समोर गोंधळ घालताय आणि भवानीला विचारताय, हे भवानी, हे भवानी, हे सगळं होताना तुला सहन कसं होत आहे? हे भवानी, त्यापेक्षा असं कर, तुझ्या हातातलं खडग दे माझ्या हाती त्या म्लेंछांचा संहार करण्यासाठी, किंवा हे भवानी करायचं, हे भवानी करायचं, तुझ्या शरीरातला अंश दे माझ्या ह्या उदरामध्ये, जो उदरातला अंश पुढे येऊन त्या म्लेंछांचा संहार करणारा राजा जन्माला येऊ दे. हे भवानी करायचं. पंधराव्या शतकामध्ये संत एकनाथ महाराजांनी बये दार उघड म्हणून भारुडातनं अळवलेली भवानी जागी नाही झाली. राजमाता जिजाऊंसाठी जागी होणार होती का माहित नाही, पण एकोणावीस फेब्रुवारी सोळाशे तीस ला शिवनेरीवरती सुईणींची धावपळ सुरू झाली आणि शिवनेरीच्या टकमक टोकानं त्या दिल्लीच्या तख्ताकडे पाहून शिवगर्जना केली आणि ते शिवनेरीचं ते टकमक टोक त्या दिल्लीच्या तख्ताला सांगत झालं, हे दिल्लीच्या तख्ता सावध होय आता, तुझं तख्त फोडायला माझा राजा जन्माला आला, तुझं तख्त फोडायला माझा राजा जन्माला.